Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचं practice set fifteen point five हा एरियाचा मी स्टार्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त दोनच एक्झाम्पल्स पण आहेत, पण पाच पाच मार्काचे एक्झाम्पल आहे, त्याच्यामुळे मी डिटेलमध्ये एक एक एक्झाम्पल एक एक व्हिडिओमध्ये घेते आहे. सो हे आहे तुमचं प्रॅक्टिस सेट फिफ्टीन पॉईंट फायमधलं सेकंड एक्झाम्पल, की जिथे तुम्हाला Area ऑफ the plot, हा एक प्लॉट दिलेला आहे, त्याचा Area तुम्हाला फाइंड करायचा आहे इन the metre, हां मीटरमध्ये फाइंड करायचा आहे. मग अशी फिगर पाहिल्यानंतर तुम्ही बिलकुल घाबरून जायचं नाही. एरिया ऑफ प्लॉट काढायचा म्हणजे पहिले या ट्रायंगलचा Area फाइंड करायचा, मग ह्या Area ट्रायंगलचा, मग ह्या ट्रायंगलचा Area फाइंड करायचा आणि त्या सगळ्यांची बेरीज करायची. आला तुमचा एरिया ऑफ this plot. ठीक आहे, चला स्टेप बाय स्टेप जाऊया. सगळ्यात पहिले आपण काय लिहून घेणार आहोत एक्झाममध्ये, पाच मार्काचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी केअरफुली नीट लक्ष द्या. गिवनमध्ये काय काय दिले ते लिहून घेऊया. ए बी किती दिले तुम्हाला, ट्वेंटी फोर दिलेली आहे. बी ई किती दिलेली आहे, बी ई दिलेली आहे तुम्हाला थर्टी, किती दिली आहे थर्टी. त्यानंतर बी सी किती दिलेली आहे ट्वेंटी सिक्स. सी ई किती दिलेली आहे, सी ई दिलेली आहे तुम्हाला ट्वेंटी एट. आणि सी डी, सी डी किती दिलेली आहे सिक्स्टीन दिलेली आहे. त्यानंतर मग आता आपण हा जो ट्रायंगल आहे हा जर इथे आपण बघितला, पण इथे पुस्तकामध्ये असं चिन्ह पण दिलेलं आहे, लक्षात ठेवा. मग हे असं चिन्ह असल्यानंतर आपल्याला माहिती आहे हा कुठला ट्रायंगल आहे, राईट अँगल ट्रायंगल. मग राईट अँगल ट्रायंगलचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राईट अँगल ट्रायंगलचं जर आपल्याला Area फाइंड करायचा असेल तर आपल्याला काय पाहिजे, त्याचं पायथागोरसचं थेरम वापरावं लागणार आहे. सो पायथागोरसचं थेरम वापरून आपण काय करू शकतो, ही साईड जी आहे ती फाय साईड काय करू शकतो, इथे फाइंड करू शकतो. पहिले काय करूया आपण, ए ईची जी साईड आहे ए ई ती काढून घेऊया. इन ट्रायंगल, हां फर्स्ट आपण बघा इन ट्रायंगल कुठला ट्रायंगल घेणार आहोत, B A E. Triangle B A E is a right angle triangle. So it is a right angle triangle. ठीक आहे, हा राईट अँगल ट्रायंगल आहे by using Pythagoras theorem. So Pythagoras theorem तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, hypotenuse square is equal to side one square plus side two square. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला हायपोटनस कोणता आहे तो ओळखायला आला पाहिजे. नव्वद अंशासमोरची बाजू काय असते, नेहमी त्रिकोणाचा कर्ण असते. मग ही नाईन्टी डिग्री याच्या समोरचा काय आहे तुमचा हायपोटनस, म्हणजे आपण पहिले याचा स्क्वेअर घेणार आहोत. देअरफोर थर्टीचा स्क्वेअर हां is equal to side one. समजा ही आपण साईड वन मांडली, ट्वेंटी फोर स्क्वेअर हां, आणि साईड टू आपल्याला फाइंड करायची. हां, साईड टू आपण अशा पद्धतीने लिहून घेऊया, साईड टूचा स्क्वेअर. मग थर्टीचा स्क्वेअर किती झाला तुमचा नाईन हंड्रेड. ट्वेंटी फोरचा स्क्वेअर किती झाला तुमचा फाय सेवन्टी सिक्स. हां, काय करा तुम्ही twenty four into twenty four लिहून घ्या, किंवा ट्रिक आहे, ट्रिकने सुद्धा तुम्ही काढू शकतात. हां, ट्रिक सगळ्यांना शिकवली आहे. हां, झोपडी मेथड, ही मेथड शिकवली ना तुम्हाला. ट्वेंटी फोरचा स्क्वेअर कसा करणार, हां इथे फोरचा स्क्वेअर किती जाणार, फोर टू जा फोर फोर जा सिक्स्टीन. हां, फोरचा स्क्वेअर लिहिणार इथे, इथे टूचा स्क्वेअर किती लिहिणार? फोर लिहिणार. हां, झिरो फोर लिहिणार. ह्या सगळ्यांचा गुणाकार याच्या खाली लिहिणार. टू फोर जा एट, एट टू जा सिक्स्टीन. ही झोपडी पद्धत मी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेली बघा. चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा आणि इथे सहा लिहिणार तुम्ही. सोळा अशा पद्धतीने लिहिणार इथे. ठीक आहे, से आणि इथे काहीच नाही, क्रॉस लिहून देणार. सिक्स सेवन आणि फोर प्लस वन फाय. सो आले की नाही? फाय सेवन सिक्स काय आला? ट्वेंटी फोरचा स्क्वेअर आला. ही मेथड तुम्ही तिथे यूज करू शकता शॉर्टकटमध्ये. मग साईड टू काय येईल तुमची बघा, साईड टू स्क्वेअर. सो हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा? मायनस होणार. Nine hundred minus five seventy six is equal to side two square. मग किती आलं तुमचे? नाईन हंड्रेडमधून फाय सेवन्टी सिक्स गेले. Nine hundred minus five seventy six किती आले तुमचे हे? आणि इथे three hundred and twenty four. Three hundred and twenty four is the square of, मला सगळ्यांना माहिती आहे कशाचा स्क्वेअर आहे, it is the square of eighteen. हं, अठराचा वर्ग आहे. सो आपण इथे लिहू शकतो साईड टू, साईड टू किंवा is equal to eighteen. हं, किंवा ए ईची लांबी किती आली आपल्याला? एटीन एवढी लांबी आलेली आहे. सो अशा अशा पद्धतीने आपण पायथागोरसचं थेरम पहिले यूज केलं, ही लांबी शोधून घेतली. आता one half base into height आपण करून काय करूया, याच याचा Area फाइंड करूया. सो स्टुडंट, तुम्ही जर इथे विचार केला, हां, काय करायचं आपल्याला? Area of triangle A B Icha area आपल्याला फाइंड करायचा. One half base into height. मग राईट अँगल ट्रायंगलमध्ये हा काय आहे? त्याचा बेस आहे. हां, हा बेस आहे, ही हाईट आहे आणि हा हायपोटेनस आहे. हे तुमच्या लक्षात येईल. नव्वद अंशासमोरची बाजू तीस घेऊन चालणार नाहीये. तुम्ही एखादा विद्यार्थी म्हणेल टीचर चोवीस आणि तीस दिली दिलेली आपण एक दोघांपैकी एक एक घेऊन टाकू, असं चालणार नाही. राईट अँगल ट्रायंगलच्या बाबतीत नव्वद अंशासमोरची बाजू ही हायपोटेनस असते, हा तुमचा बेस आहे आणि ही तुमची काय आहे? हाईट आहे. हेच आपल्याला इथे घ्यावं लागणार आहे. मग आपण याच्यात किमती टाकूया. वन हाफ बेस तुमचा ट्वेंटी फोर घेतला, हाईट तुमची एटीन घेतली, भाग दिला टू वन जा टू, टू टू जा फोर. सो ट्वेल्व इंटू एटीनचा आपण इथे मल्टिप्लिकेशन करूया. So eighteen into twelve ninety six आले इथे. ट्वेल्व वन जा twelve plus nine twelve, thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one, two hundred and sixteen. किती आला आहे तुमचा area? Area of triangle A B E is equal to two hundred and sixteen square meter एवढा आलेला आहे. म्हणजे एका फिगरचा आपल्याला इथे मिळालेला आहे. पहिले काय केलं, आपल्याला ही बाजू माहिती नव्हती म्हणून आपण पायथागोरसचं थेरम वापरलं आणि ही hypotenuse square is equal to side one plus side two square याने ही बाजू अठरा काढून घेतली. नंतर one half base into height केलं, हा बेस घेतला, ही हाईट घेतली आणि याचा Area तुमचा टू हंड्रेड अँड सिक्स्टीन आलेला आहे. आता आपण काय करूया, हा जो ट्रायंगल आहे ह्या ट्रायंगलचा Area फाइंड करूया. ठीक आहे, आता दुसरा ट्रायंगलचा करतोय. सो ट्रायंगल इन ट्रायंगल कोणता घेतला? B E C, B E C. आता बघा बाजू दिलेल्या आहे त्याच्या कुठल्या, समजा ही ए बाजू धरली, ही बी धरली आणि ही सी धरली. हां, एची लांब एक ए किती तुमचा ए समजा आपण धरला ट्वेंटी सिक्स, बी धरली तुमची थर्टी, हां, सी धरली तुमची ट्वेंटी एट. मग अशा केसमध्ये काय करणार, जेव्हा त्रिकोणाच्या तीनही बाजू दिलेल्या असेल तर कुठल्या फॉर्म्युलाने आपण त्याचा Area फाइंड करू शकतो? By using by using Heron's formula. आठवते तुम्हाला हिरॉन्स फॉर्म्युला, की ज्याच्यामध्ये आपण पहिले semi metre semi perimeter find करतो आणि मग हिरॉनचा फॉर्म्युला याच्यामध्ये स्क्वेअर रूटमध्ये S S minus A S minus B S minus C हा फॉर्म्युला यूज करत असतो. तो फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करावा लागणार आहे जेव्हा त्रिकोणाच्या तीन बाजू दिला असेल. आता तीनही बाजू दिलेला आहे, मग अशा केसमध्ये काय करणार तुम्ही, पहिले सेमी पेरीमीटर सेमी पेरीमीटर म्हणजे एसची व्हॅल्यू फाइंड करून घेणार आहे. हां, एसची व्हॅल्यू कशी, A plus B plus C upon two. हां, मग ए म्हणजे तुमची twenty six upon thirty plus twenty eight divided by two. So student आता आपण काय करूया, सेमी पेरीमीटर फाइंड करूया, या सगळ्यांची ॲडिशन करूया. हां, twenty six plus thirty plus twenty eight आपण जर ॲडिशन केली तर किती येणार आहे तुमची एटी फोर. हां, एटी फोर ही ॲडिशन आली, एटी फोर अपॉन टू केलं आणि एटी फोर अपॉन टू केलं तर सेमी पेरीमीटर काय येणार आहे, टू फोर जा एट आणि टू टू जा फोर. सो एसची व्हॅल्यू तुमची फोर्टी एट येणार आहे आणि ही व्हॅल्यू आपण टाकणार आहोत आपल्या फॉर्म्युल्यामध्ये. चला लिहूया आपण आपला हिरॉन्स फॉर्म्युला. सो स्टुडंट आता आपण लिहिणार आहोत आपला Heron's formula for this triangle. So आपण या ट्रायंगलसाठी ट्रायंगल जो आहे तुमचा ट्रायंगल बी सी ई चा Area फाइंड करण्यासाठी area of triangle B C we are using by using Heron's formula. Hero नाही बरं का, हिरॉन्स फॉर्म्युला. हिरोसारखंच वाटतं त्याचं स्पेलिंग. सो काय आहे तुमचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, S S minus A S minus B S minus C. सोपा आहे हा फॉर्म्युला. याच्यामध्ये फक्त काय करायचं आता आपल्याला व्हॅल्यू पुट करायची आहे. एसची व्हॅल्यू ऑलरेडी आलेली किती, फोर्टी टू. मग एची व्हॅल्यू काय घेतली फोर्टी टू, एची व्हॅल्यू आपण घेतली आहे twenty six minus twenty six केलं, बीची व्हॅल्यू घेतली आहे फोर्टी टू मायनस थर्टी, त्यानंतर सीची व्हॅल्यू घेतली आहे forty two minus twenty eight. अशा पद्धतीने ह्या व्हॅल्यू टाकूया, त्यानंतर आपण सॉल्व्ह करूया. सो फोर्टी टू इथे कोणतंच चिन्ह नाही म्हणजे काय आहे तुमचं मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. सो फोर्टी टूमधून ट्वेंटी सिक्स तुमचे गेले, किती उरले तुमचे, इथे ट्वेल्व झाले ना, इथे थ्री, थ्रीमधून टू गेले किती आले तुमचे वन. सो इथे सिक्स्टीन आले. नंतर फोर्टी टूमधून तुमचे थर्टी गेले, किती उरले तुमचे ट्वेल्व. सो इथे ट्वेल्व आले आणि फोर्टी टूमधून तुमचे ट्वेंटी एट गेले, हां eight nine ten eleven and twelve, इथे फोर फोर्टीन आलेले आहे. किती आले फोर्टीन. ठीक आहे, मग आपण काय करतो याचे फॅक्टर्स पाडत असतो आणि फॅक्टर्स काढून मग त्याचे स्क्वेअर रूट घेत असतो. मग फोर्टी टूचे फॅक्टर काय येणार तुमचे सिक्स सेवन जा साई सत्ता बेचाळीस, फोर सिक्स्टीन सिक्स्टीनचे फॅक्टर काय होतील? फोर फोर जा सिक्स्टीन ना, नंतर ट्वेल्वचे सिक्स टू जा ट्वेल्व आणि फोर्टीनचे सेवन टू जा फोर्टीन. मग आता जोड्या जोड्या बघूया. सिक्स सिक्सची जोडी येते का बघा. हा सिक्स आणि सिक्स काय करूया, जवळजवळ आणूया. सेवन आणि सेवन जवळजवळ आणूया. ठीक आहे. त्यानंतर फोर आणि फोर जवळजवळ आणूया. हां, फोर आणि फोर. त्यानंतर टू आणि टू जवळजवळ आणूया. म्हणजे प्रत्येकाचे दोन दोनची पेअर तयार झाली बघा. दोन दोनची काय झाली इथे पेअर तयार झाली. मग आपण काय करूया, त्याचा स्क्वेअर रूट घेऊया. मग आता स्क्वेअर रूट घ्यायचं म्हणजे काय घ्यायचं, हे दोन दोन वेळा तिथे एकदाच वे घेणार आहोत आपण. या सिक्स ऐवजी एकच सिक्स घेतला, ह्या सेवन ऐवजी एकच सेवन, इथे एकच फोर आणि इकडे एकच टू घेतला. आपण इथे जे स्क्वेअर रूट आहे ते स्क्वेअर रूट निघून जाणार आहे, कारण काय होणार आहे, आपण ते दोन दोन ऐवजी एकदाच घेतलं, त्याच्यामुळे हे स्क्वेअर रूट इथे आपल्याला काढून टाकावं लागणार आहे. आणि याचं मल्टिप्लिकेशन आलं आहे three hundred and fifty sque six square meter. म्हणजे आपल्याला दुसऱ्या याचा Area मिळालेला आहे. कशाचा? Area of triangle B C E किती मिळाला? Three hundred and fifty six square meter मिळालेला आहे. म्हणजे पहिले आपण काय केलं, याचा काढून घेतला, पण याच्यासाठी आपण याची साईड पायथागोरसचं थेरम वापरून काढून घेतलं आणि तो Area आपला दोनशे सोळा आला by using one half base into height. त्याच्यानंतर याचा काढायला लागला. याच्यामध्ये ए बी सी ह्या तिघींची बाजू दिलेली आहे, म्हणून आपल्याला हिरॉन्स फॉर्म्युला यूज करावा लागला. पहिले सेमी पेरीमीटर फाइंड करावं लागली, तिघांची बेरीज भागिले दोन केलं, सेमी पेरीमीटर आली. मग हिरॉ हिरॉन्स फॉर्म्युला वापरला, S S minus A, S minus B आणि एस मायनस सी. त्याच्याने आपण याचा Area फाइंड केला, किती आला तो three hundred and fifty six square meter. आता राहिला फक्त याचा याचा Area आपण पटापट फाइंड करूया. आता हे मी इकडचं रफ करते तोपर्यंत. सो स्टुडंट, आता आपण थर्ड फिगरकडे, फर्स्ट झाली, सेकंड झाली, ही थर्ड फिगर. थर्ड फिगर खूप सिम्पल आहे, तुम्हाला दिसतोय कुठला triangle, D C E. In triangle area area of हां this is area of triangle D C E. काय करू शकतो, वन हाफ बेस इंटू हाईटने आपण त्याचा Area फाइंड करू शकतो. वन हाफ बेस काय आहे तुमचा ट्वेंटी एट, हाईट काय आहे तुमची ही सिक्स्टीन, हां सिक्स्टीन हाईट घेऊ शकतो आणि आपण त्याचा Area हा फाइंड करू शकतो. सो टू वन जा टू आणि टू फोर जा eight, so fourteen into sixteen. याचं काय करायचं आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. सो फोर्टीन इंटू सिक्स्टीन जर तुम्ही केलं तर काय येणार तुमचं इथे सिक्स वन जा सिक्स प्लस टू एट येणार आहे, फोर वन जा one, three hundred and twenty four. किती येणार आहे तुमचं three hundred and twenty four. So area of triangle D C E is equal to three hundred and twenty four square meter. अशा पद्धतीने ह्या प्लॉटमधल्या याचा Area फाइंड केला, याचा केला आणि याचा पण केला. आता काय करायचं आपल्याला पूर्ण ह्या प्लॉटचा Area फाइंड करण्यासाठी यांची काय करायची, फक्त ॲडिशन करायची चौथी स्टेपमध्ये. So area of area of quadrilateral तयार होतो ना, हा कोणता, ए बी सी डी, ठीक आहे, ए बी सी डी.
हा पूर्ण A B C D E ना, हां A B C D E येणार आहे, कारण इथे फक्त ए बी सी डी घेतलं तर इथपर्यंत येईल आणि ई पण त्याला जॉईंट आहे. So area of plot A B C D आणि ई येणार आहे. सो हा क्वाड्रिलॅटरल नाही येणार आहे, direct plot, area of plot, plot लिहूया आपण. मग कसं करणार, ह्या सगळ्यांची ॲडिशन कशाची, area of A B E triangle A B E plus area of triangle B C E आणि प्लस एरिया ऑफ ट्रायंगल काय तुमचा डी सी ई, या सगळ्यांची ॲडिशन करूया. सो आपण ह्या प्ले प्लॉटचा एरिया किती आलेला आहे बघा, ए बी ई किती आला आहे तुमचा, ए बी ई आला आहे तुमचा, इथे लिहिते area of plot A B C D E is equal to, याचा किती आला तुमचा टू हंड्रेड अँड सिक्स्टीन आला, याचा किती आला three hundred and fifty six आणि याचा किती आला two hundred and twenty four आलेला आहे. ठीक आहे. सो याची जर आपण तुम्ही ॲडिशन केली तर किती येणार आहे, two hundred and sixteen plus three hundred and fifty six two two four, हे ती टेन झाले, plus one sixteen, five plus two seven plus one eight plus one nine आणि इथे थ्री टू टू फोर झाले, हां फोर प्लस थ्री किती झाले तुमचे seven, seven ninety six. So area of this plot A B C D E is equal to seven hundred and ninety six square meter. So अशा पद्धतीने फायनली आपला आन्सर किती आलेला आहे, या पूर्ण प्लॉटचा जो एरिया आहे तो सेवन नाईन्टी सिक्स एवढा आलेला आहे. पहिले याचा फाइंड केला तो ए बी ई दोनशे सोळा आला, याचा हिरोन्स फॉर्म्युलाने फाइंड केला तो तीनशे छप्पन्न आला आणि इथे one half base into height केली तो तीनशे दोनशे चोवीस आला आणि त्या सगळ्यांची ॲडिशन केली तर आपला फायनल जो पूर्ण प्लॉट आहे त्याचा एरिया आलेला आहे seven hundred and ninety six square meter. So अशा पद्धतीने आपण तुमचा प्रॅक्टिस सेट फिफ्टीन पॉईंट फाईव्हमधले दोनही एक्झाम्पल अगदी छानपैकी क्लिअर केलेलं आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ जर तुम्हाला उदाहरणं समजलं असेल तर नक्की तसंही लिहा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर ते पण लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.